जर तुम्ही ट्रेनने प्रवास करत असाल आणि ऑनलाईन तिकिटे बुक करत असाल तर तुम्हाला रेल्वे काउंटरवर खरेदी केलेल्या तिकिटांपेक्षा किंमत नक्कीच जास्त वाटली असेल. अनेकांना हा फरक का असतो याची स्पष्ट माहिती नसते. जेव्हा प्रवासी R I C T C website किंवा ॲपद्वारे ऑनलाईन तिकिटे बुक करतात तेव्हा त्यांना सुविधा शुल्क आणि व्यवहार शुल्क भरावे लागते. या अतिरिक्त शुल्कामुळेच ऑनलाईन तिकिटे तुलनेत महाग असतात. I R C T C ही भारतीय रेल्वेची अधिकृत तिकीट बुकिंग प्रणाली असून ती प्रवाशांना घरबसल्या तिकीट बुक करण्याची सुविधा देते. मात्र पायाभूत सुविधा, देखभाल आणि अपग्रेड यासाठी I R C T C काही शुल्क आकारत असते. त्याचप्रमाणे बँक व्यवहार शुल्क देखील या किमतीच्या फरकाला कारणीभूत असते. आजच्या घडीला ऐंशी टक्केहून अधिक रेल्वे आरक्षित तिकिटे ऑनलाईन बुक केली जातात. ही सुविधा प्रवाशांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. कारण म्हणजे काउंटरवर जाऊन तिकिटे काढण्याचा त्रास वाचतो, वेळ आणि वाहतूक खर्चाची बचत होते. प्रवाशांना घरबसल्या सहज तिकीट बुक करता येते. यामुळेच अनेक प्रवासी थोडेसे जास्त पैसे मोजूनही ऑनलाईन तिकिटे बुक करायला प्राधान्य देतात. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.